जय शिवराय मित्रांनो, आजची सात ऑगस्ट दुपारीच मराठवाड्यातल्या सर्व जिल्ह्यांमध्ये पाऊस ऍक्टिव्ह होणार आहे. पावसाचा प्रकार असा आहे की विजांचा धोका, गरमी, अचानक ढगांचे कण हे बारा एक वाजता सुमारास बनतील आणि एक दीड वाजल्यापासून जेच मेघगर्जना सुरू होईल तर चार पाच वाजेपर्यंत बऱ्याच ठिकाणी विजांच्या कडकडाटामध्ये आज पाऊस होणार आहे. आज आज आणि उद्याची आठ तारीख ही पावसाच्या बाबतीत खूप मोठी आहे. तर थोडक्यामध्ये जिल्हे जाणून घ्या. आज नांदेड जिल्हा, हिंगोली, वाशिम, त्यानंतर चंद्रपूर, हिंगणघाट, वर्धा, बुलढाण्यामध्ये सुद्धा दक्षिणेकडील तालुक्यांना, मेहकर वगैरे भागांना खूप भयंकर अशा स्वरूपाचा पाऊस भाग बदलत पद्धतीने होणार आहे. बीड, गेवराई पट्टे, जालन्यातले सर्व तालुके, त्यानंतर छत्रपती संभाजीनगरमध्ये सुद्धा आज बऱ्याच ठिकाणी दस्तक देईल. त्यानंतर नाशिक क्षेत्रात सुद्धा आज काही ठिकाणी सिन्नर, इगतपुरी, दक्षिण भाग, पूर्व भाग, सातारा, पुणे हा भाग, अहिल्यादेवीनगर भाग आजच्या सात ऑगस्टला बऱ्याच प्रमाणात घेणार आहे. आजचा पाऊस विजांच्या कडकडाटात असणार आहे. आणि जी काही कमेंटमध्ये मी तुम्हाला व्हॉट्सअपची एक लिंक दिली त्या ग्रुपला जॉईन व्हा, जेणेकरून तुम्हाला त्या विजांच्या रडारच्या बाबतीत तुम्हाला दोन तास अगोदर तिथे माहिती प्राप्त होऊन जाईल. आणि सगळ्यात महत्वाचं हे सुद्धा आहे की पाऊस हा उत्तरेकडील आता सरकणार आहे, त्यामुळे आठ तारखेच्या संध्याकाळपर्यंत नाशिक जिल्हा बराचसा मालेगाव वगैरे पट्टा, वैजापूर वगैरे पट्टा सुद्धा कव्हर करेल. पण आजची सात तारीख आणि उद्याची आठ तारीख खूप महत्वाची ठरणार आहे. त्या रील्स पाहण्यासाठी तुम्ही फॉलो करून ठेवा आणि जय शिवराय म्हणत शेअर देखील करत राहा. तर सगळ्यांना पुन्हा एकदा जय शिवराय.